शिरवणे गावातील लॉजवर मिळाला तरुणीचा मृतदेह. नवी मुंबईतील शिरवणे गावातील मिनीमहल लॉजवर मिळाला तरुणीचा मृतदेह. सोबत असलेला तरुण रात्रीच झाला फरार. नशेत असताना घटना घडल्याची प्राथमिक माहिती. पोलीस करत आहेत अधिक तपास. फॉरेन्सिक टीम पोहोचली घटनास्थळी. तरुणीची ओळख पटवण्याचं काम सुरू. या घटनेवर सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांनी माहिती देताना रात्री दोन ते तीनच्या सुमारास नेरूळमधील मिनी महाल या लॉजवर एका महिलेचा मृतदेह सापडला असून overdose मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
अ, नेरूळ हद्दीमध्ये शिरवणे गावामध्ये मिनीमहल नावाचं लॉजिंग आहे. त्या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह अ, असल्याची माहिती आम्हाला सकाळी साडेनऊ वाजता मिळाली. त्या ठिकाणी पोलीस पथक गेले असता एक कपल अ, तीन वा दोन ते तीन वाजेच्या सुमारास त्या ठिकाणी आलं होतं आणि लैंगिक उत्तेजक अ, द्रव्याच्या overdose मुळे त्या महिलेचा मृतदेह झा अ, मृत्यू झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आपल्याला अ, दिसून येत आहे आणि या संदर्भात अ, पोलीस पुढील तपास करत आहेत.
Loknayak news.